नमस्कार, मी Rahul Kulkarni. माझ्या हातामध्ये सचिन घायवळला पुणे पोलिसांनी का बंदूक परवाना नाकारला आणि त्या बंदूक परवान्यावरती श्री योगेश कदम यांनी जशी सही केली त्याचे सगळे तपशील आहेत. मला आठवतं की योगेश कदम यांच्या संदर्भात मी अलीकडच्या काळामध्ये किमान 3 ते 4 बातम्या दिल्या. सुरुवात झाली ती मर्सिडीज बेंजपासून. मर्सिडीज बेंजच्या इथल्या पुण्यातल्या त्यांच्या फॅक्टरीला योगेश कदम हे कुठून तरी बहुतेक ते साताऱ्यावरून परत येत होते. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह भेट दिली आणि त्यांच्याकडे तेव्हा पर्यावरण विभाग होता. ते पूर्णपणे बेकायदेशीर होतं. तिथपर्यंत ते प्रकरण थांबलं नाही. त्याच्यानंतर जी काही मागणी त्यांच्याकडे केली गेली त्या मागणीच्या अनुषंगाने बहुधा पण मर्सिडीज बेंजच्या वरिष्ठ हेडनी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्राचे तपशील नंतर माध्यमामध्ये मी ब्रेक केले आणि महाराष्ट्राला सांगितले की हे किती गैरकृत्य आहे. मला आठवतं की स्वारगेटच्या प्रकरणामध्ये पण योगेश कदम यांनी अशाच पद्धतीनं अत्यंत बेजबाबदार असं वक्तव्य केलं होतं. जेव्हा ती एक मुलगी, कारण त्या मुलीच्या मित्राशी मी बोललो होतो आणि मी तो पहिला प्रतिनिधी होतो की ज्यांनी महाराष्ट्राला सांगितलं की असे जे कुणी ज्या मुलीवरती बलात्कार झालाय तिच्याबद्दल वेगवेगळे प्रश्न विचारतायत, इन्क्लुडिंग सत्ताधारी घटक पक्षातले इतर लोक, त्यांना लाज वाटायला पाहिजे की आपण एका मुलीबद्दल काय बोलतो. आणि त्यानंतर मग ते सगळं नेरेटिव्ह चेंज झालं. तोपर्यंत त्या मुलीचे त्याचे कसे संबंध होते, त्या गाडीचे, तो कसा पैसे घेत होता वगैरे, आणि त्यात भर पडली ती योगेश कदमच्या अत्यंत बेजबाबदार वक्तव्याची. ते म्हणाले की इथे ती मुलगी एवढे लोक होते, तिने ओरडली कशी नाही. अहो, तिला तिच्या जीवाची भीती होती ना. आणि त्यानंतर हगवणे प्रकरणामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं शस्त्र परवान्याचा विषय आला तेव्हाही चर्चा योगेश कदमची झाली आणि आता तर निलेश घायवळ संदर्भातला अहवालच माझ्या हातात आहे. मला प्रवीण तरडे भेटले परवा आणि आम्ही खूप गप्पा मारल्या घायवळवरती, कारण त्यांनी माझा तो आत्ता जो महाराष्ट्रात खूप ट्रेंडिंगमध्ये आहे की पुण्यातल्या गुंडापुंडांच्या 70-80 टोळ्या, ज्याचे तपशील मी महाराष्ट्राला सांगितले आणि ज्याच्यात मग माजी IPS ऑफिसरची पण एक मुलाखत जी आता ट्रेंडिंगमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये विषय निघाला तो घायवळचा. आणि मग प्रवीणनी मला काही संदर्भ दिले, त्यांच्या कुटुंबातल्या काही कहाण्या सांगितल्या, सोबत घायवळबद्दल इंटरेस्टिंग माहिती दिली. हे दोघंही बंधू उच्च विद्याविभूषित वगैरे. बरं, हा जो सचिन आहे आणि निलेश आहे, ह्यापैकी एक तर चक्क अभिनेता, म्हणजे त्याला उत्कृष्ट अभिनयाचं वगैरे पारितोषिक मिळालेलं आहे. तर हा जो आहे ह्याबरोबर आत्ता ज्याचे तपशील इथे मी तुम्हाला सांगणार आहे, हा जो सचिन आहे हा चांगला खेळाडू, चांगल्या महाविद्यालयामध्ये तो आज शिक्षक म्हणून कार्यरत आहे. ही झाली त्यांची other side of the story. ते जसं मोहोळच्या याच्यात आले, मोहोळ नाही पण पुण्यातल्या एका गुंडाच्या संपर्कात आले आणि तिथून ते सगळं प्रकरण वाढत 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 गेलं आणि मग एक टॅग लागला. आता त्यातली एक इंटरेस्टिंग कहाणी, आणि मला याच्यात कुठेही ग्लोरिफिकेशन करायचं नाही घायवळांचं, पण ह्या दोघा बंधूपैकी एकाला गुंडाच्या मारहाणीमध्ये किमान 5 ते 6 दिवस सतत माफी मागायला लागली, माफी मागायला लागली आणि त्यातनं त्वेषातनं तो सगळा प्रकार घडला आणि नंतरचा घायवळचा प्रवास. पण तो प्रवास इथे थांबला नाही. तो प्रवास सुरू झाला नंतर धाराशिवमध्ये, बीडमध्ये, अहिल्यानगरमध्ये. आणि आत्ता म्हणजे काल मी सुषमा अंधारे आणि नवनाथ बन यांच्या चर्चेत होतो आणि मी एक बेसिक प्रश्न उपस्थित केला होता. सगळ्या राजकीय पक्षाला असे गुंडपुंड का लागतात? सिंपल आहे. पुण्यामधल्या झोपडपट्ट्या, पुण्यामधले कनिष्ठ मतदार यांना धमकावणं, त्यांच्या माध्यमातनं ज्या हव्या त्या नेत्यांना, म्हणजे आता जे सो कॉल्ड भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, ज्यांच्याबद्दल भलेही ते आता राम शिंदे यांच्यावरती चर्चा सुरू असली तरी धंगेकरांनी चर्चा सुरू केली आहे ती कोथरूडचे आमदार मंत्री चंद्रकांत पाटलांची आणि त्यांच्या कार्यालयामध्ये असलेल्या समीर पाटलाची. मुद्दा काय आहे की आज जे जे लोक असं म्हणतात की सचिन घायवळ असतील किंवा तत्सम लोक असतील त्यांचा आमच्याशी संबंध आहे, ते साफ खोटं बोलतायत. जर रोहित पवारांनी तानाजी सावंताचं नाव घेतले तर तानाजी सावंत कालपर्यंत कुठल्या पक्षात होते? श्री अजित पवार यांच्या पक्षातनं आंदेकरांच्या कुटुंबातले 4 लोक कसे काय नगरसेवक होऊ शकतात? सचिन घायवळचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्याबरोबर कसा काय संबंध येतो? हे सगळं यासाठी की योगेश कदमनी आता ज्या पद्धतीनं हा जो माझ्या हातात दस्त आहे, पुणे पोलीस कमिशनरेटचं 4 पानाचं पत्र ओव्हरलुक करून त्याच्यावरती नियमाप्रमाणे कारवाई करावी असं जे म्हटलं. आणि आता सन्माननीय मुख्यमंत्री नाशिकमध्ये बोलताना असं म्हणाले की जर परवाना दिला असता तर मग त्या आरोपाला तथ्य होतं. ह्याचा अर्थ असा की चोरी झाली पण मुद्देमाल गेलेला नाही असं मुख्यमंत्र्यांना म्हणायचंय का? आणि मग तुम्ही जे राजकीय संस्कृती आम्हाला बदलायची असं जे म्हणत होता त्याला काय अर्थ आहे? एका पाठोपाठ एक योगेश कदमांच्या संदर्भातल्या प्रकरणांची चर्चा होते आहे. त्यांच्या आईच्या नावावरती एक बार असतो, तो मग भले रामदास कदम म्हणतात त्याप्रमाणे ऑर्केस्ट्रा असेल, पण याच्यातनं काय संदेश द्यायचा आहे? एक, या निमित्ताने आज नाही तर उद्या, म्हणजे अनिल परबांना जर क्रेडिट नसेल द्यायचं तरी सुद्धा आज नाही तरी पुन्हा उद्या योगेश कदम यांचा राजीनामा अपरिहार्य आहे असं दिसतंय. ॲज लॉंग ॲज मर्सिडीज बेंच पासून ते घायवळपर्यंत त्यांची ही जी काही कृती आहे ज्याच्यात पूर्णपणे बेकायदेशीरपणा दिसतोय ते थांबवणार नाहीत तोपर्यंत. एनिवेज, तो जो पुणे पोलिसांचा अहवाल आहे तो आपण एकदा वाचून घेऊ आणि मग आपल्या लक्षात येईल की पुणे पोलिसांचं काय म्हणणं होतं. पुणे पोलिसांनी सचिन बन्सीलाल गायवळ, ते घायवळ नाही गायवळ आहे अकॉर्डिंग टू पोलीस रेकॉर्ड, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की प्रस्तुत प्रकरणी, त्या अपिलामध्ये अपिलेटनी असं म्हटलेलं आहे की अपिलार्थी यांची शेती आणि बांधकाम व्यवसाय आहे, पोलिसांनी म्हटलेलं व्हर्जन. अपिलार्थी यांची समृद्धी डेव्हलपर्स या नावाने बांधकामाशी संबंधित फर्म आहे. या फर्म मार्फत अपिलार्थी हे पुणे आणि अहमदनगर म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागील 15 वर्षापासून बांधकामाचा व्यवसाय करत आहेत. ओके, आता त्यांना शस्त्र परवान्याची का गरज पडली? तर सोनेगाव, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर येथे अपिलार्थी यांची 48 एकर शेती आहे, पण नवीनच माहिती आहे. तसेच अपिलार्थी हे मिलेनियम नॅशनल स्कूल, कर्वेनगर, पुणे इथे क्रीडा शिक्षक म्हणून 20 वर्षापासून कार्यरत आहेत. समृद्धी डेव्हलपर्स या फर्ममार्फत पुणे जिल्ह्यातील कोथरूड, वडगाव, धायरी इत्यादी भागात बांधकाम साईट चालू आहेत. त्याचप्रमाणे अहमदनगर येथील जामखेड येथील सरकारी हॉस्पिटलच्या बांधकामाचं सब कॉन्ट्रॅक्ट प्राप्त असून सदर बांधकाम देखील सध्या चालू आहे. बांधकाम व्यवसायाच्या अनुषंगानं अपिलार्थी यांना बांधकाम साहित्य खरेदी करणे, मजुरांना पगार देण्यासाठी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जवळ जवळ बाळगावी लागते. त्याप्रमाणे विक्री झालेल्या फ्लॅटचे चेक किंवा रोख रक्कम देखील जवळ असते. हे त्यांचं आर्ग्युमेंट आहे वायगळचं. अपिलार्थी यांना बांधकाम व्यवसायानिमित्त मोठ्या प्रमाणात रोख रकमेची देवाणघेवाण करावी लागते. तसेच अपिलार्थी यांना बांधकाम हा व्यवसाय असल्यामुळं या व्यवसायातील स्पर्धेमुळं काही व्यावसायिकांशी शत्रुत्व निर्माण झालेलं आहे घायवळ यांचं. अपिलार्थीच्या जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. अपिलार्थी यांच्या जीवितास कोणताही धोका उत्पन्न होऊ नये म्हणून स्वसंरक्षणार्थ शस्त्र परवाना आवश्यक असल्याचं अपिलार्थीचं म्हणणं आहे. म्हणजे अपिलार्थी जो शिक्षक आहे तो इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवसायामध्ये गुंतलेला आहे. तो रोख रकमेचे व्यवहारही करतोय, कन्स्ट्रक्शनशिप पण आहे, बिल्डरशिप पण करतोय आणि म्हणून त्याला तो बांधकाम परवाना, त्याला शस्त्र परवाना हवा आहे. आणि मग हे सगळं अपिलामध्ये योगेश कदम यांच्याकडे गेल्यानंतर पुणे पोलीस काय म्हणतात बघा. पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या कार्यालयाकडून सुनावणी दरम्यान लेखी व मौखिक युक्तिवादामधील खालील मुद्द्याची मांडणी केली गेली आहे. अपिलार्थी यांनी नवीन शस्त्र परवाना मिळवण्याबाबत सादर केलेली कागदपत्रे व प्राप्त अहवालात त्याची छाननी केली असता अपिलार्थी यांना शस्त्र परवाना मिळण्यासाठी त्यांनी दिलेली कारणं संयुक्तिक नाहीत. पुणे पोलिसांचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीच्या मागणीवरती तुम्हाला शस्त्र परवाना देता येत नाही. तसेच योग्य कारणाशिवाय शस्त्र परवाना मंजूर करणं हे सार्वजनिक शांतता राखण्याच्या किंवा सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीनं योग्य नसल्याने अपिलार्थी यांना शस्त्र परवाना मंजूर करण्यास या प्राधिकरणाची सक्त हरकत आहे. पुणे पोलिसांची सक्त हरकत आहे की निलेश घायवळला अजिबात दिलं नाही पाहिजे. अपिलार्थी यांच्या विरोधामध्ये पुढील प्रमाणे 3 गुन्हे दाखल आहेत. गुन्हा क्रमांक 1 कोथरूडचा आहे, गुन्हा क्रमांक 2 दत्तवाडीचा आहे, गुन्हा क्रमांक 3 शिवाजीनगरचा आहे. पुणे आयुक्त पुणे शहर यांनी 20/1/2025च्या आदेशान्वये अपिलार्थीचा शस्त्र परवान्यासंदर्भात अर्ज नामंजूर करीत असल्याचा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. अपिलार्थी यांच्या अर्जाच्या अनुषंगाने केलेल्या चौकशी व त्यांनी सादर केलेल्या कागदपत्र यांची पडताळणी केली असता, आता हे योगेश कदम म्हणतायत, अपिलार्थी यांच्यावरती दाखल गंभीर गुन्ह्याचा पूर्व इतिहास पाहता त्यांनी स्वसंरक्षणार्थ पिस्टल, रिव्हॉल्वर परवाना मिळण्याबाबत दिलेली कारणं संयुक्त वाटत नाही तसं पुणे पोलिसांचं मत असताना अपिलार्थी गैर अपिलार्थी यांच्या माझ्या समोरच्या सुनावणी दरम्यान लेखी व मौखिक युक्तिवाद करण्यात आला. उपरोक्त अपिलार्थी व गैर अपिलार्थी यांच्या लेखी व मौखिक युक्तिवाद प्रकरणात संलग्न कागदपत्रावरून योगेश कदम यांना पुढचे मुद्दे लक्षात आले की अपिलार्थी यांना स्वसंरक्षणात गरज आहे त्या शस्त्राची, कारण त्यांच्या जीविताला धोका होऊ शकतो असं योगेश कदम म्हणतायत. यास्तव या प्रकरणातील दस्ताऐवज तसेच माननीय न्यायालयाचे आदेश याचे अवलोकन केलं असता अपिलार्थी यांनी मांडलेले मुद्दे हे संयुक्तिक असून ते योग्य असल्याच्या निष्कर्षाप्रभात मी आलेलो आहे. कोण? योगेश कदम. आणि म्हणून सबब शस्त्र अधिनियम अन्वये अपिलार्थी यांचा अर्ज मंजूर करण्यात येतो. आजची त्यांची आर्ग्युमेंट काय बघा. आम्ही पुणे पोलिसांना काय म्हटलंय, आता रामदास कदम आणि त्यांच्याकडनं हे स्पष्टीकरण देण्यात आलं की पुणे पोलीस आयुक्त यांनी अपिलार्थी यांच्या विहित कार्यपद्धतीवर अवलंबून शस्त्र परवाना देण्याबाबत पुढील कार्यवाही करणं आवश्यक आहे. आता त्यांचं असं म्हणणं आहे की पुणे पोलिसांनी ठरवायचं होतं की विहित कार्यवाही काय. आपण अर्ज काय, अर्ज तर शस्त्र परवान्याचा आहे ना, आणि तो अर्ज तुम्ही पहिल्याच वाक्यात असं म्हणालात की हे मंजूर करण्यात आलेलं आहे. थोडक्यात काय, योगेश कदम ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पूर्णपणे चुकलेले आहेत. स्वतःला मिळालेल्या क्वाशी ज्युडिशियल अधिकाराचा त्यांनी कुठल्या तरी अज्ञात कारणामुळे गैरवापर केला आहे. ते एवढ्याच एका प्रकरणांमध्ये नाही, तर मर्सिडीज बेंचपासून तो तेवढा जो पूर्व इतिहास मी सांगितला त्या प्रत्येक प्रकरणामध्ये वादग्रस्त ठरत आहेत. आणि विरोधी पक्ष जे म्हणतो आहे, भलेही उद्धव ठाकरे यांच्या पक्षात ते होते रामदास कदम, तेव्हाच्या त्यांच्या वर्तनाबद्दल आणखी सविस्तर चर्चा होऊ शकते. विरोधी पक्ष जे मुद्दे उपस्थित करतात त्यामुळं नव्हे, पण किमान महाराष्ट्राची एक राजकीय संस्कृती किमान जपण्याची भाषा जी मुख्यमंत्र्यांनी केली होती त्यासाठी तरी एकतर योगेश कदम यांचा राजीनामा व्हायला हवा किंवा त्यांच्याकडचं हे जे गंभीर असलेलं गृहराज्यमंत्री पद आहे ते तरी काढून त्यांच्याकडच्या खात्यामध्ये बदल करायला हवा, अशी परिस्थिती आता आलेली आहे. कारण शेवटी ते गृहराज्यमंत्री आहेत आणि गृहराज्याचे कॅबिनेट मंत्री कोण आहेत? श्री देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. थांबूया आपण इथे. जे घडतंय जसं घडतंय त्याचा अर्थ काय तो मी तुमच्यासमोर मांडतो आहे. ते गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रात सद्यस्थिती बघता महाराष्ट्र एका विशिष्ट अशा वळणावरती उभा आहे असं दिसतंय आणि ते वळण प्रचंड घातक आहे. ते थांबवायचं असेल तर योग्य वेळी सगळ्यांनी जागं होणं गरजेचं आहे आणि त्या निमित्तानेच घायवळ संदर्भातली प्रत्येक बातमी आणि प्रत्येक अपडेट आम्ही देत आहोत. थांबूया.